सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
जत तालुक्यात उन्हाळ्यापूर्वीच उन्हाची दाहकता वाढली असून पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. जत तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेचं आवर्तन वाढवून लवकरात लवकर पाण्याची टंचाई असणाऱ्या गावांना पाणी पोहोचवण्याची व्यवस्था प्रशासनानं करावी अशी मागणी सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांमधून होतीये. विशेषतः उमराणी आणि परिसरातील गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चालला असून अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वरदान असणाऱ्या उमराणी गावच्या उत्तरेकडील खोजनवाडी तलावात पाणी सोडून या तलावामध्ये अनेक गावच्या पिण्याच्या पाणी योजनेच्या विहिरी असल्यानं त्या योजना सुरळीत चालण्याची व्यवस्था प्रशासनानं करावी अशी मागणी उमराणी येथील जय हनुमान विविध सोसायटीचे चेअरमन तथा अभ्यासू व कुशल असणारे नेतृत्व माननीय श्री अमरसिंहजी इंगवले यांनी केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलंय की यावर्षीचा उन्हाळा अत्यंत दाहक असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा भीषण उन्हाळा जाणवत आहे. याची शासनानं दखल घेऊन खोजनवाडी तलावात लवकरात लवकर पाणी सोडावं आणि या भागातील आत्तापासूनच जाणवणारी पाणी टंचाई दूर करावी. याशिवाय जत तालुक्यासाठी नव्यानं करण्यात येत असलेली विस्तारित म्हैसाळ योजना लवकर गतिमान करून ही योजना अत्यंत कमी कालावधीत पूर्ण करावी असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी उमराणी गावचे नेते मल्लेश अण्णा कत्ती यांचे निकटवर्तीय समर्थक माननीय श्री संगाप्पा बिरादार, माननीय बाळाप्पा बिरादार व सर्व माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत प्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या जत तालुक्यातील पश्चिम भागात कृष्णामाईच्या पाण्याची कृपा झाली असली तरी तालुक्याच्या पूर्व भागासह उत्तर आणि दक्षिण भागात भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. दक्षिण भागातील पाणी टंचाई तर भयावह आहे. दक्षिण भागातील काही गावे विस्तारित म्हैसाळ योजनेत आहेत, त्यामुळे ही विस्तारित योजना लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं असल्याचं दिसून येत आहे. जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी गतवर्षी उन्हाळ्यापूर्वी जत तालुक्यातील तहानलेल्या गावांना काही अंशी पाणी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु सध्या मात्र या तहानलेल्या गावांना पाण्याविना तडफडत बसावं लागतं की काय अशी परिस्थिती दिसून येते. माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी जत तालुक्याला गतवर्षी म्हैसाळच्या पाण्याच्या माध्यमातून जेवढा दिलासा दिला तेवढा दिलासा सध्या मिळत नसल्यानं जनता हवालदिल झाल्याचं दिसून येते. त्यामुळे सध्या म्हैसाळ योजनेच्या आवर्तनात वाढ करून जत तालुक्यातील तहानलेल्या गावांना जास्तीत जास्त पाणी देणं आणि विस्तारित म्हैसाळ योजना लवकरात लवकर पूर्ण करणं याकडे शासनानं व जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
उमराणीमध्ये पाण्याची अवस्था कशा पद्धतीनं, काय काय अवस्था आहे?
आता सध्या शेतीचा पाण्याचा प्रश्न बघितला तर फार भीषण होत चाललेला आहे. बोर लोक शेतकरी बोर मारायला लागलेत, 1000, 1200-1200 फुटापर्यंत बोर, तरीसुद्धा पाणी त्यांना लागत नाही. तर शासनानं जो खोजानवाडी तलाव आहे, त्या खोजानवाडी तलावात लवकरात लवकर पाणी सोडावं आणि ज्या तलाव खोजानवाडी तलावामध्ये उमराणी, मेंढीगिरी, बसरगी ह्या पिण्याचे पाण्याचे पुरवठ्याच्या विहिरी आहेत, त्यांना पाणी वाहून गावात पाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. त्यासाठी शासनानं लवकरात लवकर या खोजानवाडी तलावात पाणी सोडावं आणि विस्तारित योजना लवकरात लवकर मार्गी लावून इथल्या शेतकऱ्यांची जी अवहेलना व्हायला लागली आहे, पाण्यापासून जे इतका त्रास व्हायला लागला शेतकऱ्यांना, तो प्रश्न लवकरात लवकर सोडवावा अशी मी शासनाला विनंती करतो. अजून ह्यावेळी मागच्या वेळेला बोर वगैरे काही लवकर मारत नव्हते आणि विक्रमदादा सावंत असताना दोनदा खोजानवाडी तलावाला पाणी सोडलं होतं. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न हो चांगला होता गेल्या वर्षी एवढा, आता ह्या वेळेला भीषण परिस्थिती आहे.